चॅनलमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं. तर आजच एक नवीन अपडेट आलेली आहे की दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस आज पुन्हा एकदा नवीन जी आर आला आहे. कालही नवीन आलता आणि आजही एक नवीन जी आर आलेला आहे. तर त्या जी आरमध्ये काय आहे तर ते आपण पूर्णपणे आज बघणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींना की आता जेव्हा नवीन जी आर येतो त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसाच्या आत हे वितरण चालू होतं. तर आता हे वितरण कोणासाठी होणार आणि ते वितरण कोणाकोणाला मिळणार हे बघण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षातील अन आतील, मग ती विवाहित असो किंवा विधवा असो किंवा घट घटस्फोटित असो, अशा काही महिला आहेत, काही आपल्या त्या ताई आहेत, त्यांना डीबीटीद्वारे पंधराशे रुपये महिना एवढी रक्कम ही देण्यात येते. तर आता आपण बघणार आहोत की पूर्णपणे इथं बघा दिलेलं आहे की बत्तीसशे चाळीस कोटी इतकी तरतूद करण्यात आलेली आहे आणि सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आदिवासी विकास विभागाने अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर तीनशे पस्तीस पॉईंट सत्तर कोटी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख इतका निधी या विभागास उपलब्ध करून दिलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत, आता तुम्हाला लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते कमीत कमी दोन ते तीन महिने सॉरी दोन ते तीन दिवसामध्ये हे तुम्हाला मिळणार आहेत. परंतु ते कोणाला मिळणार आहे त्याच्यासाठी डीबीटी लागते. आता काही काही बँका अशा असतात की तुम्ही डीबीटी केली परंतु ती डीबीटी डिॲक्टिवेट होती किंवा ती दुसऱ्या बँकेला लिंक होती, असा काही प्रकार हा खूप प्रमाणामध्ये चालू आहे. तर आपण आता बघणार आहोत की डीबीटी आहे ती लिंक कशी करायची. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघायची आहे. तर चला आता डीबीटी कशी करायची ते आपण जाणून घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला मोबाईलमधून पण तुम्ही करू शकतात. क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये गेल्यावर इथे टाकायचं तुम्हाला N P C I N P C I इथं सर्च करायचं आहे. पहिलीच वेबसाईट येणार आहे ती आता आपण ओपन करणार आहोत. ओपन केल्यानंतर कन्झ्युमर कन्झ्युमरमध्ये जायचं. आता आपण डीबीटी ही चेक करणार आहोत. भारत आधार सीडिंग एनेबल याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन ओपन होईल. ओपन झालं, इथं बघा साईडला बघा, इथं लिहिलंय आधार सीडिंग अँड डिसीडिंग. आता तुमची डीबीटी कुठं आहे ते चेक करण्यासाठी आपल्याला जायचं आहे आधार मॅपिंग हिस्ट्रीमध्ये किंवा आधार मॅप स्टेटसमध्ये. आता आपण बघणार आहोत की सीडिंग कसं करायचं. सीडिंग करण्यासाठी सर्वात अगोदर इथं क्लिक करायचं, मग एंटर your Aadhaar number, इथं आधार कार्डचा नंबर तुमचा टाकायचा आहे. इथं सीडिंगवर क्लिक करायचं. नंतर तुमची जी काही बँक आहे ती बँक आपल्याला निवडायची. आता इथं महाराष्ट्रामधील सर्वच बँका इथं लिंक आहेत. तुम्ही कोणत्याही बँकेची के वाय सी किंवा तुमचं जे असेल आधार सीडिंग इथूनही तुम्ही करू शकतात. तर आता आपण बघू शकतो, आपल्याला आता सध्या बघायचं काय की तुमचं स्टेटस काय आहे, ते लिंक आहे किंवा नाही. त्यासाठी आपल्याला इथे आधार मॅप स्टेटसवर इथं गेल्यावर तुम्हाला तुमचा जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक इथं तुम्हाला टाकायचा आहे. चला ठीक आहे. तर आता आपण इथं काय करणार आहोत, इथं आपण आपला आधार क्रमांक टाकणार आहोत. आता मी माझा आधार नंबर टाकतो, तुम्ही इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं खाली कॅचअप दिलेला आहे, तो कॅचअप पूर्णपणे व्यवस्थित बघून तुम्हाला ते टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं ऑप्शन आहे बघा चेक स्टेटस, इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता इथं ओ टी पी टाकल्यानंतर इथं कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर काही प्रमाणात वेळ येईल. वेळ घेतल्यावर इथं बघा ही जी माझी डी बी टी आहे, इथं बघा अकाउंट आधार नंबर आहे दिलेला आहे, mapping status D B T enable आहे माझी, बँकेचं नाव आहे कॅनरा बँक आणि ती लास्ट डी बी टी मी कधी केली सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी. तर आता जर कधी तुमची इथं डी बी टी येत असेल, इथं बँकेचं नाव येत असेल, तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची जी काही रक्कम आहे ती याच बँकेमध्ये तुम्हाला मिळणार आहे, याच अकाउंटवर मिळणार आहे. तर आता तुम्हाला सीडिंग कशी करायची ते पण पुन्हा एकदा सांगून देतो. हे बघा, आधार सीडिंगवर क्लिक करायचं आहे, इथं आधार नंबर टाकायचा, इथं सीडिंग ऑप्शनवर क्लिक करायचा, इथं फ्रेश सीडिंग आहे, फ्रेशवर क्लिक करायचं. नंतर तुमचे जे एक्स वाय झेड जी काही तुमची बँक आहे ती बँक निवडायची तुम्हाला. इथं तुमचा जो अकाउंट नंबर आहे अकाउंट नंबर टाकायचा, त्याच्यानंतर इथं क्लिक करायचा आणि मग हा कॅचअप टाकून सबमिट करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा तशीच प्रोसेस आहे की ओ टी पी येईल, ओ टी पी टाकल्यानंतरून तो ओ टी पी तुम्हाला तिथं सबमिट करायचा आहे. नंतर फक्त दोन मिनिटाच्या आत तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येईल की तुमची डी बी टी ही पूर्णपणे झालेली आहे. जर कधी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा. धन्यवाद.